नमस्कार, Teach with Shanaviमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की तुम्ही पाच ते सहा वर्षाच्या मुलांना किंवा चार ते सहा वर्षाच्या मुलांना वाचायला, इंग्लिश वाचायला आणि इंग्लिश लिहायला कसं शिकू शकता. तर आज आपण पाहणार आहोत शॉर्ट ओवेल साऊंड. तर मुलांना ओवेल आणि कॉन्सनंट याबद्दलची बेसिक माहिती आपण याआधी सांगितलेली आहे किंवा मुलांनाही माहिती असतं की ओवेल्स किती आहेत आणि कॉन्सनंट्स किती आहेत. त्यानंतर तुम्ही मुलांना वाचायला कसं शिकवू शकता, तर त्यासाठी तुम्ही हा तक्ता मुलांकडून पाठ करून घ्यायचा आहे. हे आहेत आपले ओवेल ॲ, E, I, O, U, A, E, I, O, U आणि यांचा साऊंड होतो ॲ, ए, ई, ऑ आणि अ. तर या पद्धतीने आपण यांचा साऊंड म्हणत असतो. तर त्याच बेसिसवर मी प्रत्येक ओवेल हा राहिलेल्या इतर सगळ्या कॉन्सोनंटला जोडून काही एक चार्ट तयार केलेला आहे, जो चार्ट तुम्ही मुलांना रीडिंग शिकवण्यासाठी नक्कीच वापरू शकता आणि या चार्टचा उपयोग अतिशय चांगल्या पद्धतीने करता येतो. जसं की तुम्ही मुलांना आधी हे पाठ करून घ्यायचं आहे की ब या कॉन्सोनंटला ए जोडल्यानंतर बॅ, ई जोडल्यानंतर बे, आय जोडल्यानंतर बी, ओ जोडल्यानंतर बॉ आणि यू जोडल्यानंतर ब. बॅ, बे, बी, बॉ, ब. क्या, के, की, कॉ, क. डॅ, डे, डी, डॉ, ड. तर या पद्धतीने तुम्ही हा जो चार्ट आहे तो बी पासून झेडपर्यंत मुलांकडून पाठ करून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्ही अगदी सोप्या पद्धतीने मुलांना शब्द शिकवाय बनवायला शिकवू शकता आणि ते वाचायला सुद्धा शिकवू शकता. जसं की आपण पहिलाच घेऊयात ब. बला ए जोडल्यानंतर ब ॲ, याला आपण बॅ वाचणार आहोत कारण हे आपण मुलांकडून आधी पाठ करून घेतलेलं आहे. जसं की तर मुलांना शब्द बनवायला कसं शिकवायचं आहे, पहिलंच अक्षर घेऊयात आपण बॅ, बी ए, याला बॅ वाचायचं हे तर तुम्ही मुलांना या चार्ट थ्रू शिकवलेलं आहे. आता बॅ ट झाला एक शब्द नवीन तयार. हा मुलांना लिहिता सुद्धा येणार आहे आणि वाचता सुद्धा येणार आहे. नंतर ई जोडूया, ब बे, ट जोडला पुन्हा बेट, झाला एक नवीन शब्द तयार जो मुलांना लिहिता येतोय, वाचता येतोय आणि ज्याला काहीतरी अर्थ पण आहे. बी आय ट बीट. त्याचप्रमाणे बो आणि ब याला सुद्धा आपण टी टी जोडूयात, बोट बट. तर या पद्धतीने तुम्ही मुलांना रीडिंगसुद्धा सु शिकवू शकता आणि रायटिंगसुद्धा शिकवू शकता. म्हणजेच याच पद्धतीने मुलं खूप सारे शब्द लिहू पण शकतात आणि वाचूही शकतात. तर याशिवाय आणखीन काही शब्द पाहूयात. फॉर एक्झाम्पल आता काही सेम जसं की ग घेतला आपण, गन शब्द तयार झाला, फक्त एन जोडला शब्द तयार झाला रन. तर असे सेम सेम शब्दसुद्धा तुम्ही मुलांकडून एका वेळी करून घेऊ शकता, पाठही आणि पाठही करून घेऊ शकता आणि लिहायलाही शिकवू शकता. किंवा याशिवाय होऊ शकतो फन. आता यामध्ये तुम्ही बघताय की काय चेंज केलेलं आहे आपण, ग, र आणि फ हे चेंज केलेलं आहे, पण हे मुलं सहज वाचू शकतात कारण तुम्ही मुलांकडून हा चार्ट पाठ करून घेतलेला आहे. त्याच प्र पद्धतीने आणखीन काही वेगळे शब्द जसं की बी ओ, बी ओ याला काय म्हणणार, बॉ, बॉक्स, बॉक्स. त्यानंतर फॉक्स. तर या पद्धतीने तुम्ही खूप सारे एकसारखे शब्द मुलांकडून पाठ करून घेऊ शकता या फक्त या एका चार्टमुळे. आता फक्त तीन अक्षरी शब्द का तर नाही, आपण चार अक्षरी शब्दसुद्धा मुलांना शिकवू शकतो. जसं की मी शब्द दिलेला आहे डेस्क, तर आता हा मुलांना तुम्ही लिहायला आणि वाचायला कसा शिकवायचा, तर याची फोड करायची आहे. डे, डी ई, याला आपण काय वाचणार आहोत डे, आणि एस के स्क, डे स्क, डेस्क. या पद्धतीने मुलं खूप सारे शब्द वाचू शकतात. यामध्ये काही जोड अक्षर आहेत की जी आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहेत, जसं की पी आणि टी हे एक जोड अक्षर आलं आहे. के, सी, के ई, के ईला काय वाचणार आहात तुम्ही, के, के ट. तर या पद्धतीने तुम्ही वेगवेगळे खूप सारे अक्षरं मुलांना शिकवू शकता. आणखीन काही पाहू शकतो आपण, सेल्फ, सेल्फ शब्द घेऊयात आपण. सेल्फ, से फ, टँक शब्द जर घेतला आपण तर कसं बनवू शकतो आपण स्पेलिंग, टी ए टॅ न क, टँक. तर अशा पद्धतीने तुम्ही या एका चार्टपासून खूप सारे शब्द मुलांना वाचायला आणि लिहायला शिकवू शकता. ब सुरुवातीला तुम्ही काय करायचं आहे की एकाच शब्दाला एखादा अक्षर जोडून, जसं की bat, bet, bit, bought, but, या पद्धतीने मी ह्या सगळ्या अक्षरांना कॉमनली टी जोडला आणि या अक्षरांपासून किती शब्द बनतात ते सांगितलं. त्यानंतर काही सेम सेम प्रोनाऊन्सिएशन असलेले शब्द जसे की गन, रन, फन, शिवाय फॉक्स, बॉक्स, ऑक्स यासारखे काही शब्द हे तुम्ही मुलांना सेम प्रोनाऊन्सिएशन असलेले शब्दसुद्धा मुलांना शिकवायचे आहेत. त्यानंतर ज्यावेळी तुम्हाला मोठे शब्द शिकवायचे असतील त्यावेळी तुम्ही मुलांना या पद्धतीने स्पेलिंग बनवायला सुद्धा आणि वाचायला सुद्धा शिकवू शकता. तर या पद्धतीने तुम्ही या एका चार्टचा वापर करून खूप सारे शब्द मुलांना लिहायला आणि वाचायला शिकवू शकता. तर नक्की हा चार्ट बनवून पहा आणि ट्राय करून पहा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.